अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी मोठी अशी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा सरळ सेवेने नियुक्तीचा मार्ग मोकळा झालेला आहे. तर खरोखरच ही एक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. तर याची पुढील माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. तर चला पाहूया. एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही एक केंद्र सरकार पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाड्यामधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती संदर्भातील सुधारित अटी व शर्ती विहित करण्यात आल्या आहेत. याबाबतचा शासन निर्णय 30 जानेवारी 2025 रोजी महिला व बालविकास विभागाने निर्गमित केला आहे. सुधारित अटी व शर्तीनुसार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे गुणांकन करून सरळ सेवेने नियुक्ती करण्याकरिता शासन निर्णयासोबत परिशिष्ट अनुसार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची सरळ सेवेने नियुक्ती करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या 12वी उत्तीर्ण असतील आणि त्यांना 80% गुण प्राप्त झालेले असतील तर त्यांच्यासाठी किती गुण आहे त्या ठिकाणी तक्ता या ठिकाणी देण्यात आलेला आहे. या ठिकाणी जर 80% किंवा त्यापेक्षा जास्त टक्केवारी असेल तर त्यासाठी 60 गुण आहेत. 70% ते 80%पर्यंत टक्केवारी असेल तर 55 गुण आहेत त्यासाठी. यानंतर 60 ते 70 टक्केवारी गुण असतील तर त्यासाठी 50 गुण आहेत. यानंतर 50 ते 60पर्यंत टक्केवारी असेल तर त्यासाठी 45 गुण आहेत आणि 50 ते 40 टक्केवारी असेल तर त्यासाठी 40 गुण या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. ज्या उत्तीर्ण उमेदवारांना 40%पेक्षा कमी गुण असतील त्यांना सरासरी 35 गुण ग्राह्य धरण्यात यावे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पदवीधर 10 गुण, पदव्युत्तरासाठी 4 गुण आहेत, D.Ed 2 गुण आहेत. जर आपल्याकडे शासकीय मान्यता संस्थेचे संगणक परीक्षा प्रमाणपत्र असतील तर त्यासाठी 2 गुण या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. अतिरिक्त गुण 20 गुणांपर्यंत आहेत. विधवा, अनाथ यांना 10 गुण आहेत. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यासाठी 5 गुण आहेत. इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास यांसाठी 3 गुण आहेत. अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव यासाठी आपल्याला या ठिकाणी 5 गुण देण्यात आलेले आहेत. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या सरळ सेवेने पदभरती शासनपत्र दिनांक 9/9/2024 अन्वये दिलेले स्थगिती आदेश रद्द करण्यात आलेला आहे. त्यानुसार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची रिक्त पद भरती प्रक्रिया तात्काळ सुरू करून नियमितप्रमाणे कार्यवाही करण्याचे निर्देश महिला व बालविकास विभागाने दिले आहेत.
एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्पामधील ज्या प्रकल्पामध्ये सदर शासन निर्णयापूर्वीच्या निकषांनुसार जाहिरात देऊन निवड समितीने निवडलेल्या अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना नियुक्तीचे आदेश निर्गमित केलेले आहेत. त्याचप्रमाणे निवड समितीने अंतिम केलेले गुणवत्ता पडताळणी यादी प्रकल्प कार्यालयाने प्रसिद्ध केलेली आहे. अशी प्रकरणे वगळून उर्वरित कोणत्याही टप्प्यावर स्थगित ठेवण्यात आलेली भरती प्रक्रिया रद्द करून नव्याने जाहिरात देऊन सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा बऱ्याच दिवसापासूनचा हा मोठा प्रश्न होता, तो शेवटी आज मिटलेला आहे. तर आता यापुढे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची सरळ सेवेने नियुक्ती करण्याची मान्यता सरकारने दिलेली आहे. तर या सरळ सेवा नियुक्तीचा GR देखील आलेला आहे. GR आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर पुढचा देखील व्हिडिओ तुम्ही बघा, त्यामध्ये तुम्हाला या सरळ सेवा नियुक्तीचा GR तुम्हाला दिसणार आहे. तर हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. प्रत्येक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा, आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकावा, म्हणजे या व्हिडिओची माहिती सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मिळणार आहे. आणि असेच अंगणवाडी विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.